नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बातमी आणि बरंच काही या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा आरक्षणासंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण सुरुवातीला बघणार आहोत. एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीला केंद्रानं मंजुरी दिलेली आहे. मागास ठरवण्याचा अधिकार आता म्हणजे राज्याला नाही. मंत्री Ashok Chavan यांनी माहिती दिली होती. या निर्णयामुळे मोठा संभ्रम होईल. राज्यांना अधिकार देऊन फायदा नाहीये. पन्नास टक्क्याच्या आरक्षणाची मर्यादा रद्द करावी, केंद्राच्या निर्णयानंतर अशोक चव्हाणांनी विधान केलंय. पण एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. मागास आयोग ठरवण्याचा अधिकार त्यामुळे राज्यांना मिळणार आहे, पण त्याचा फायदा होणार नाही असं Ashok Chavan म्हणालेले आहेत. किंबहुना यामुळे संभ्रम अधिकच वाढेल. राज्यांना अधिकार देऊन फायदा नाही, तर पन्नास टक्क्याच्या आरक्षणाची मर्यादा रद्द करावी, केंद्राच्या निर्णयानंतर अशोक चव्हाणांनी हे विधान केलेलं आहे.
आज अशी माहिती आता समोर येत आहे की आजच केंद्रीय मंत्रिमंडळाने, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या कॅबिनेटने आज हा अधिकार म्हणजे आरक्षण देण्यासंदर्भातले अधिकार हे राज्यांना बहाल करण्याच्या बाबतीमध्ये, स्टेट गव्हर्नमेंट्सला अधिकार देण्याच्या बाबतीमध्ये मान्यता दिल्याचा आज माहिती समोर आलेली आहे. आणि याच्यामुळे कदाचित लोकांच्या मनामध्ये संभ्रम किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो की आता हा अधिकार राज्यांना दिला असल्यामुळे मराठा आरक्षणाचा किंवा आरक्षण देण्यासंदर्भातला मार्ग मोकळा झाला आहे, असा गैरसमज लोकांच्या मनामध्ये निर्माण स्वाभाविक आहे. मला एवढाच खुलासा या ठिकाणी करायचा आहे. राज्याला अधिकार देण्याबाबत आमची काही तक्रार नाही आहे, किंबहुना आमची मागणी तर अगोदरपासूनच होती. परंतु आम्ही हेही म्हणालो होतो की नुसतं राज्याला अधिकार देऊन फायद्याचं नाही आहे. खरंच राज्यांना जर अधिकार देऊन हा प्रश्न सोडवायचा असेल तर पन्नास टक्क्याची जी मर्यादा घालून देण्यात आलेली आहे इंदिरा साहनी प्रकरणामध्ये, ही मर्यादा जोपर्यंत शिथिल होत नाही किंवा ती बाजूला सारल्या जात नाही तोपर्यंत नुसतं राज्याला अधिकार देऊन यातून काही निष्पन्न होणार नाही, हे माझं ठाम कायदेशीर मत आहे. हे मला मुद्दाम समाजाला इथे आवश्यक सांगणं आवश्यक वाटतंय. राज्याला अधिकार मिळणं हा एक भाग आहे, पण त्या अधिकाराचा उपयोग करून आरक्षण देणं, जोपर्यंत पन्नास टक्क्याची मर्यादा जी सुप्रीम कोर्टाने घातलेली ती जोपर्यंत पूर्ण बाजूला सारल्या जात नाही तोपर्यंत नुसते अधिकार देऊन यातून काही निष्पन्न होणार नाही. मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे की आठ जूनला ज्यावेळेस आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटलो होतो त्यावेळेस झालेल्या बैठकीमध्ये मी स्वतः पंतप्रधानांना विनंती केली होती की पन्नास टक्क्याची मर्यादा जी आरक्षणाची आहे ती आपण शिथिल करावी, ती दूर करावी, जेणेकरून राज्याला जर अधिकार तुम्ही दिले तर ते करणं शक्य होईल. एवढंच नव्हे तर ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये या गोष्टी चर्चेला येत होत्या, युक्तिवाद होत होता, त्यावेळेस महाराष्ट्रासहित अन्य राज्य जी आहेत, जी इतर राज्य आहेत, त्या इतर राज्यांनी सुद्धा सांगितलं होतं की त्यांच्या राज्यातले हे जे प्रश्न आहेत त्यावेळेस पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा शिथिल करण्याच्या बाबतीमध्ये इतर राज्यांची सिमिलर भूमिका होती. पण दुर्दैवाने केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये या मुद्द्यावर काहीच शब्द उच्चारलेला नाही. म्हणजे त्यावेळेस सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये संधी होती केंद्र सरकारला, त्यावेळेस त्यांनी केलं नाही. आज फक्त अधिकार देऊन अर्धवट काम केलेलं आहे. अशा प्रकारे ढकलाढकली करण्याच्या कामातून काही निष्पन्न होईल असं मला तरी वाटत नाही.
दरम्यान आज खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्री किरेन रिजिजू यांची भेट घेतली. एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीनंतर राज्यांना मागास प्रवर्ग ठरवण्याचा अधिकार राहत नसल्याचं नमूद करत सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्द केलं होतं. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनानं विधेयक आणून राज्यांना पुन्हा एकदा हा अधिकार देण्याचं निश्चित केल्याबद्दल त्यांनी किरेन रिजिजू यांचे आभार मानले, अभिनंदन केलं.